टेस्टी अरवी तयार झाली आहे, चटपटी. आणि काही अलग नाश्त्यामध्ये अगर करायचं असेल तर अरवी जरूर ट्राय करा. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? तर मस्तच असणार. आणि मी बनवत आहे आज अरवी. तर अरवी थोडा अलग. तर अरवी मी चांगली 2 पाण्यानं 3 पाण्यानं धुवून घेतली, कारण की मातीने भरलेली होती. तर या अरवीला मी कुकरमध्ये 2 शिट्या लावते, अशा तरीकेनं बनवते. तर मी कुकरमध्ये 2 शिट्या लावून घेते, शिट्या लावून शिजवून घेते. अरवीला चांगल्या 2-3 शिट्या लावल्या, अरवी चांगली शिजली आहे. कुकरमधून काढून घेऊया. अरवीला 2-3 शिट्या लावल्या तर अरवी चांगली शिजली मस्त. याला लवकर थंड होण्यासाठी थंड पाण्यातून आपण धुवून घेऊया एक बार. तर लवकर थंड होण्यासाठी थंड पाण्यातून धुवून काढले. आता याचे छिलके काढून घेऊया. खूपच टेस्टी बनतात हे असे बनवले तर. लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल अशी रेसिपी आहे ही. छोटी मोठी भूकसाठी आणि सकाळी नाश्त्यासाठी पण बनवू शकतो आपण. आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि टाइम पण जास्त लागत नाही. 20-25 मिनिटात बनवून तयार होते. जी अशी पूर्ण अरवीची साल काढून घेतली आहे. तर याच्यावर आपण नमक आणि थोडी लाल मिरची टाकूया.
नमक टाकूया, मिक्स करून घेऊया. नमक आणि लाल मिरची मस्त मिक्स करून घेऊया. हे असं नमक आणि मिरची मिक्स करून याला आपण तळून घेऊया तेलामध्ये. चांगलं तेल गरम झालंय, कढईत चांगलं तेल गरम झालं, त्यात आपण अरवी तळून घेऊया. तर अरवी फ्राय झाली, आता याला काढून घेऊया आपण. अरवी ही तळून काढली आहे, त्याला आपण अजून एक बार फ्राय करूया चांगली कुरकुरीत होण्यासाठी. तर त्याला थोडं आपण कटोरीने असे दाबून घेऊया. कटोरीने दाखवू ही प्रोसेस. असे कटोरीने याला आपण एक एक अरवीला असं कटोरीने दाबून घेऊया आणि याला अजून फ्राय करूया, है ना. असे जर केले तर खूपच टेस्टी बनतात हे. तर हे आपण असे दाबून घेतलेत आणि त्याच्यामध्ये याला अजून थोडेसे हलकेसे तळून घेऊया, फ्राय करून घेऊया. तर बघा डबल फ्राय करून किती मस्त कलर आला आहे त्याला, ब्राऊन ब्राऊन कलर आला आहे आणि कुरकुरे पण झाले ते मस्त. आला डबल फ्राय केल्यामुळे ते असे मस्त कुरकुरीत होतात. तर कसा ब्राऊन मस्त ब्राऊन ब्राऊन कलर झाला याला आणि हे खाण्यासाठी टेस्टी, अजून टेस्टी बनवण्यासाठी त्याच्यात आपण टाकूया चाट मसाला.
तर मस्त टेस्टी अरवी तयार झाली आहे, चटपटी. आणि काही अलग नाश्त्यामध्ये अगर करायचं असेल तर अरवी जरूर ट्राय करा. तर चॅनलला लाईक, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.